गायब करायचं. झाक झाक पटकन.
अजून आले नाही.
हा थांबा. ए मम्मी मम्मी पिहू दिसली नाही, ऍक्टिंग
ओम बॉम्ब
ओम बॉम्ब.
करायचं काय? हा ओ करा, गायब करा.
ओम बॉम्ब भीम. पिहू कुठे
हे चल.
कुठे
गेली?
ए
कुठे गेली पिहू?
पिहू, पिहू,
पिहू,
पिहू कुठे गेली?
ए पिहू कुठे आहे?
ए
ए बाहेर गेला का बघ.
पिहू,
कुठं आहे?
कुठे गेली पिहू?
पिहू, अय्यो इथेच
इथंच बसलेली होती, कुठे गेली?
ए इथंच ती खरोखर गायब केली सपना.
होती की पिहू. अरे मी उगाच करायला गेलो खरं.
खरोखर गायब.
आज आहे का बघून ये सगळं कर.
शपथ, कुठं आहे पिऊ?
पिहू,
पिऊ कुठं आहे?
आत गेली का बघ पिहू.
ए कुठं व्हिडिओ असं दिसना झाला.
बघ बेळगावला गेली का? पिहू
बघून बघायचं नाही अजिबात इकडे.
शौर्याकडे गेला का बघ.
शौर्य गेला बघ.
कुठे गेला पिहू?
बघून येतो शिजर.
दे
ए कुठं गेली?
दार उघडून बघ शिजर.
दाजी, तुझे पप्पा येणार आहे, शिवाय खायला लागतात तुला.
ए सपना खरोखर गायब केलीस पिहूला.
बघून येतो, थांबा बाहेर.
कुठे गेला बघ जरा पिहू. बाहेर आहे काय?
पिहू, पिहू,
दिसे ना पिहू. ए से इथे दिसायला काय पिहू? कुठे गेले इथं?
नाही, इथं बसलेली इथं.
तिथंच बॉटल दिसायला नुसता.
अरे
ए सपना खरोखर गायब केलीस पिहूला.
अहो मी उगाच, अहो आता दादा शिवाय देतो होता मला.
म्हणजे पिहू बघते पण तुम्हाला दिसत नाहीये. पिहूला नुसता दिसताय तुम्ही.
पिहूला दिसायला काय पिहू?
पिऊ कुठं आहे?
तुला दिसायला आम्ही पिहू.
तुझा आवाज पण येईना.
बघूया थांबा, इथं नाहीच की. पिहू,
पिऊ.
अरे
मला दिसली वाटतं.
पिहू,
पिहू आहे नाही तर
कुठे गेला पिहू?
पिहू,
काय खरंच गेले, मला दिसायला.
ए गेला कुठे? इथंच तर बसलेली पिहू.
मला तेवढं दिसायला बघा तिथं.
मला तर दिसे ना.
ए बाहेरच जरा.
आत्ती जा सगळं
परत चालू आहे.
तुला दिसायला लागलं? कुणाला दिसे ना? तुलाच कुठं दिसायला लागला
रिॲक्शनच नाहीये
ही मम्मी
पिहू?
व्हिडिओचं.
थापाडी कुठली
तुला घेऊन कशी गेला तू?
ते व्हिडिओ फोन घेऊन फिरायला ना तुम्ही म्हणून डाऊट आला.
गप भाऊ, अरे बाबा लावले पण बघितलं.
माहित आहे ते करा.
ना. तवर गेम खेळा चला आपण.
अरे तू आहे पिहूला ते हे आणलं होतं ब्लू कलरचं फुग्याचं.
अरे होय, ते आता आता ते कुणाला आणलं?
अ, कुणाला कुठे गेले पिहू?
अरे ते गुंडूला द्यायचं आता ते पिहू.
बेळगावला गेली काय?
सपना दिसे ना पिहू.
तिथे बघ पिहूचं ऍडमिशन.
तुझ्या मागेच बसलेली ना. कुठे पिहू? खरं व्हिडिओत पण दिसे ना.
इथंच बसलेलो मी.
व्हिडिओत पण दिसे ना झाला.
मम्मी बरोबर
व्हिडिओ
दिसायला तुझा तुझ्या मागे फोन मध्ये पण दिसे ना मला पिहू.
तुझं मन राखायला खोटं सांगायला.
बास, लय झालं, लय टाइम लागला.
असू दे सोडा. पिहू कुठे गेले येत्या आपणच
जाऊ
येता तवर खेळ्या गे,
जाऊ दे सोडा.
असं दे.
तवर गेम खेळ्या.
लयच वेळ लावाले.
लईच वेळ लावायला हे.
पिहू,
कुठं आहे पिऊ?
पिहू
पिहू कुठं आहेस?
पिहू
ए आवाज आला का तिचं?
आवाज येतो
पिहू
आवाज आल्यासारखं झालं.
आवाज येतो.
आवाज यायला थोडं थोडं होय ना.
आवाज आला काय?
आवाज होय.
पिहू, पिहू कुठं आहे?
आवाज आला? कुठं आहे आवाज आला काय?
पिहू, अ, पिहू कुठं आहे?
कुठं आहे पिऊ?
ए मला कोणतर धक्का द्यायला पाठीमागं.
उठ, काय काहीतरी हाय वाटतं.
पिऊ
उठ उठ उठ.
पिहू, पिहू कुठं आहे?
कुठं आहे पिहू?
पिहू, पिहू आवाज यायला लागलाय पिहूचा.
ए आवाज यायला लागला पिहूचा. आवाज यायलाय. कुठं आहे पिहू?
पिहू, पिहू आवाज. पिहू,
मला दिसली पिहू.
ए पिहू दिसली दिसली.
दिसली दिसली पिहू दिसली.
नाही उठ दिसली की तू.
होतेस पिहू, तू कुठं होतीस ग? दिसली नाहीस की. कुठं बसलेलीस तू?
कुठं बसलेलीस तू? कुठे गेलेलीस काय?
कुठं बसलेलीस सांग. कुठं होतीस? इथंच होतीस?
सांगितलं व्हिडिओ.
हिच्या आम्ही कुठं होतेलीस सांग.
इथं इथं होतीस काय? मग आम्हाला दिसली का नाहीस तू?
दिसली का नाहीस तू? मग तुला आम्ही दिसत होतो? तुला दिसलो आम्ही? हा.
असू दे.